आत्मीय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. अर्थात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती, त्यांची शैक्षणिक अर्हता, मानधन, मानधनावरील नियुक्तीचा कालावधी, वयोमर्यादा, वेतनश्रेणी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची निवड, आरक्षण, रजा अशा महत्त्वाच्या संदर्भात आज एक महत्त्वाचा जुना शासन निर्णय आपण जाणून घेणार आहोत. हा शासन निर्णय आहे 7 मार्च 2019चा आणि त्यातला प्रपत्र क एवढाच भाग आपण समजून घेणार आहोत. यापूर्वीच्या काही व्हिडिओमध्ये आपण प्रपत्र अ, प्रपत्र ब याचाही अभ्यास केला, संपूर्ण शासन निर्णयाचाही विचार केला. आता महत्त्वाचा आपल्या मनात असलेला प्रश्न असू शकतो की आज 2024 मध्ये 7 मार्च 2019च्या शासन निर्णयाचं काय काम आहे? तर यासाठी महत्त्वाचा संदर्भ आहे तो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं एक महत्त्वाचं पत्र हे 21/2/2024ला आलं होतं. त्या 21/2/2024च्या शासनाच्या पत्रामध्ये अगदी शेवटचा जो परिच्छेद होता त्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की सबब या प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाचे निर्देश विचारात घेऊन शासनाच्या दिनांक 28/1/2019च्या आकृतीबंधानुसार व दिनांक 7/3/2019च्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांच्या शिक्षकेतर पदांच्या संच मान्यता व त्या अनुषंगाने इतर आवश्यक ती कार्यवाही तात्काळ सुरू करावी. अर्थात हा जो विषय आहे तो राज्यातल्या खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित शाळांच्या संदर्भातला आहे. त्या शाळांमध्ये जी शिक्षक भरती होणार आहे त्या अनुषंगाने हे 7 मार्च 2019 सहपत्र आहे. या पत्रामध्ये अर्थात 21/2/2024च्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या पत्रामध्ये दोन तारखांचा विचार केलेला आहे. एक म्हणजे 28/1/2019, त्याचाही व्हिडिओ आपल्याला या सगळ्यामध्ये दिसू शकतो. आणि दुसरा जो मुद्दा आहे तो आहे 7/3/2019च्या संदर्भात, त्याचेही वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला या यूट्यूब चॅनलला सापडतील. त्यातला शेवटचा भाग जो आहे तो प्रपत्र क चा आहे. हा संपूर्ण शासन निर्णय जो आहे तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपण तो वाचू शकता. आता आपण थोडक्यामध्ये हा सर्व भाग समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे.
प्रपत्र क मध्ये काय आहे ते जाणूया. राज्यातील मान्यताप्राप्त अनुदानित खाजगी माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिकचे वर्ग, कनिष्ठ महाविद्यालय यामधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे मानधनावर भरण्याबाबत करावयाची कार्यवाही. इथे अजून आपल्याला स्पष्टता आलेली आहे की पत्र जे आहे, शासन निर्णय जो आहे तो राज्यातल्या मान्यताप्राप्त असणाऱ्या अनुदानित असणाऱ्या खाजगी शाळेंच्या संदर्भातला आहे. त्या कोणत्या खाजगी शाळा, तर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा. असा सगळा भाव लक्षात ठेवून आपण हे जी कार्यवाही आहे ती लक्षात घ्यावी लागेल, कारण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी पदं आहेत ती स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भरल्या जातील, त्यांची कार्यपद्धती कदाचित वेगळी राहू शकते. या ठिकाणी मात्र आपण प्रकर्षाने खाजगी शाळांच्या संदर्भात, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात विचार करतो आहे, हे आपण या निमित्तानं लक्षात घ्यावं लागेल. शासन निर्णय दिनांक 7 मार्च 2019 सहपत्रही आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. पहिला मुद्दा आहे तो शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या अनुषंगानं. ही नियुक्ती कोणत्या नियमानुसार होते, तर महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील नियम 9 नुसार करण्यात येईल. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी शैक्षणिक अर्हता काय असेल, तर लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी या पदावरील नियुक्तीसाठी उमेदवारांनी प्रचलित असलेली किमान शैक्षणिक अर्हता प्राप्त केलेली असली पाहिजे. आता प्रचलित कोणती आहे ते आपण पुढे एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया, परंतु यातला दोन शब्द महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे प्रचलित असलेली आणि किमान शैक्षणिक अर्हता, म्हणजे त्यापेक्षा जास्त जमू शकते परंतु कमीत कमी तेवढी तरी असावी. अर्थात हे आपण एखाद्या वेळेस सविस्तर पाहू की लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची नियुक्तीच्या अनुषंगाने कोणती शैक्षणिक अर्हता असावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मानधनाच्या अनुषंगाने काय म्हटलं ते पहा. सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे मानधन देय राहील व हे मानधन वेतन पथक माध्यमिक यांच्यामार्फत विहित कार्यपद्धतीनुसार केलं जाईल. आता मानधन हे काय राहील याच्या आधी एक दोन व्हिडिओ आलेले, त्याच्यामध्ये या सर्व मानधनांचा प्रामुख्याने उल्लेख केलेला आहे, परंतु हे जे मानधन मिळणार आहे ते वेतन पथक माध्यमिक यांच्यामार्फत मिळणार आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मानधनावरील नियुक्तीचा कालावधी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मानधनावरील नियुक्तीचा कालावधी 3 कॅलेंडर वर्षे इतका असेल. अशा प्रकारे 3 वर्षाचा हा कालखंड आहे तो त्या ठिकाणी दिलेला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी वयोमर्यादा काय ते पहा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदांवरील नियुक्तीसाठी किमान वयोमर्यादा 18 वर्षे व कमाल वयोमर्यादा 38 वर्ष राहील.
मागासवर्गीयांसाठी कमाल वयोमर्यादा ही 43 राहील. वयोमर्यादेच्या अनुषंगाने काही बदल असेल तर तो आपल्याला या 2019 नंतर 2024 पर्यंत समजा काही शासन निर्णय आले असतील तर त्या अनुषंगाने विचार करावा लागेल, कारण मधल्या काळात कोरोनाचा कालखंड आला होता आणि मग वयोमर्यादेचा काही क्षणी वेगवेगळ्या टप्प्यांवर विचार करण्यात आला होता. परंतु यासाठी आपल्याला जाहिरात जी आहे ती मूळ जाहिरात पाहावी लागेल. सहावा मुद्दा आहे मानधनावरील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नियमित वेतन श्रेणीत सामावून घेणे. नियुक्तीच्या दिनांकापासून त्या पदावर 3 वर्ष समाधानकारक काम केल्यानंतर त्यांना नियमित पदांवर नियमित वेतन श्रेणीत किमान टप्प्यावर नियुक्ती देण्यात यावी. परिच्छेद क्रमांक 9 अन्वये अनुज्ञेय असलेला अनुपस्थितीचा कालावधी व मान्य केलेल्या अथवा असलेल्या सुट्ट्यांचा कालावधी वगळता अनुपस्थितीचा अन्य कालावधी कर्तव्यार्थ कालावधी म्हणून धरला जाणार नाही व तेवढ्या कालावधीसाठी नियमित वेतन श्रेणीतील नियुक्ती पुढे जाईल. अर्थात आपलं जे काही मानधनावर जे काही 3 वर्ष काम करायचं आहे, हे 3 वर्षाचं काम करत असताना काही जर अडचण आली तर त्या अनुषंगाने सहावा मुद्दा महत्त्वाचा आहे. आपल्याला 3 वर्ष काम करावं लागते, परंतु एखाद्या वेळेस काही मोठी समस्या निर्माण झाली तर त्या अनुषंगाने वेगळा विचार हा या सहाव्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपला करावा लागेल. सातवा मुद्दा आहे तो शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या निवडी संदर्भात. मान्यताप्राप्त अनुदानित खाजगी माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची निवड व नियुक्ती संबंधित संस्था अथवा शाळा समिती करेल, परंतु अशा नियुक्तीस सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता घेणे बंधनकारक राहील. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील नियम क्रमांक 9 अन्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची निवड करण्यात यावी. फार महत्त्वाचा मुद्दा की या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची निवड कोण करेल, तर मूळ मुद्दा आहे की अनुदानित खाजगी शाळांच्या संदर्भात हा शालेय शिक्षण विभागाचा निर्णय आहे. त्याच्यामुळे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळातील हे जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांची नियुक्ती निवड ही संस्था अथवा शाळा समिती करेल. अर्थात संस्थेचा एक भाग असतो शाळा समिती, जी प्रत्यक्ष व्यवहारामध्ये कार्य करते ती शाळा समिती असते. मग ही शाळा समिती जी काही निवड करेल त्या निवडीला मात्र सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता घेणे बंधनकारक आहे. अर्थात शिक्षण विभागाची मान्यता, अप्रुव्हल ज्याला म्हणता येईल, ते घेणं अत्यंत आवश्यक असते. आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचा जे भाग आहे संस्थेने निवड करणे आणि त्याची मान्यता शिक्षण विभागातून घेणे, या दोन्ही गोष्टी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या निवडीसंदर्भात महत्त्वाच्या ठरतात. पुढचा भाग आहे आरक्षणाचा. शिक्षकेतर पदांसाठी आरक्षण. आरक्षणविषयक शासनाचं प्रचलित धोरण या नियुक्त्यांना सुद्धा लागू राहील.
आरक्षणाचं जे धोरण आहे ते धोरण आपल्याला सुधारित बिंदू नामावलीच्या माध्यमातून जाणून घ्यावं लागेल. अर्थात या व्हिडिओच्या शेवटी सुधारित बिंदू नामावली काय आहे त्याचा एक छोटासा व्हिडिओ मी टाकणार आहे, तोही आपण पाहू शकता आणि त्या आरक्षण धोरणाचा सुद्धा आपल्याला विचार हा जो आहे तो करावा लागेल. त्यानंतर आहे रजा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना रजा. मानधनावरील नियुक्तीच्या 3 वर्षाच्या कालावधीत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची दरवर्षी 8 दिवसांची पूर्वमान्यतेची अनुपस्थिती मानधनासाठी ग्राह्य धरण्यात यावी. या ठिकाणचा 8 दिवस हा एक विषय लक्षात घ्यावा लागेल. सध्या प्रचलित तरतुदीप्रमाणे इतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देय असलेल्या सर्व सुट्ट्या अथवा रजा अर्थात किरकोळ रजा वगळता मानधनावरील नियुक्त केलेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देय राहील. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मध्ये विहित केल्यानुसार महिला शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रसूती रजा अनुज्ञेय राहील. हेही महिला कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वाचं वाक्य आहे. असा अनेक विषयांना संपर्क करणारा हा महत्त्वाच्या बिंदूवर आधारित असणारं प्रपत्र क आहे. भविष्यामध्ये जे शिक्षकेतर कर्मचारी होऊ इच्छितात आणि जे सध्या शिक्षकेतर कर्मचारी म्हणून कार्यरत आहे त्या सर्वांसाठीच हा जो शासनाचा GR आहे अर्थात सहपत्र म्हटलेला आहे ते 7 मार्च 2019 हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. या सर्व अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीच्या अनुषंगाने विविध माहिती देणारे विविध व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला उपलब्ध आहेत, त्याचाही अभ्यास आपण या निमित्तानं करू शकता. आपण हा व्हिडिओ सर्वांनी ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.